मी कल्पना गिरासे, पुणे इथनं आली आहे. मला वीस वर्षापासून डायबिटीस होता आणि सायटिकाचा एक वर्ष झाला त्रास होता. मी यूट्यूबला सरांचे लेक्चर खूप ऐकले, पण ते ऐकून मग मी हा शोध घेतला, नंबर काढला आणि मी इथं आली. मी आता तिसऱ्यांदा येते. मला खूप फरक पडला, म्हणजे डायबिटीस नॉर्मल झाले, सायटिकाचा त्रास पूर्ण गेला. मी आता माझ्या वडिलांना घेऊन आली आहे, त्यांना कानाचा त्रास आहे, त्यांनाही आता दुसऱ्यांदा आणलेला आहे. त्यांना बरं वाटलं की मी आईला आणणार, माझ्या मिस्टरांना आणणार. खूप खूप फरक आहे, तर तुम्ही नक्की या, एकदा तरी भेट द्या. सरांचा स्वभाव तर खूप छान आहे. ते आल्यानंतर एक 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 दहा मिनिटं लेक्चर देतात, तेव्हा सगळं सांगतात की तुम्ही कसं वागायचं, काय करायचं, काय खायचं किंवा घरगुती औषधं घ्या, त्याच्याने किती फरक पडेल, जेवणात काय घ्या वगैरे सगळं माहिती सांगतात. खूप छान सर्व्हिस आहे. सरांचा स्वभाव खूप छान आहे, खूप छान लेक्चर देतात. इथला स्टॉफ पण खूप छान आहे, सगळे व्यवस्थित हे करतात, गायडन्स छान देतात, माहिती छान देतात. मी इतरांना सगळं सांगू इच्छिते, सगळ्यांनी एकदा तरी तोडकर संजीवनीला भेट द्या आणि रोगमुक्त होण्याचा प्रयत्न करा.